चालतात, पण पुरुषासाठी सर्वात महत्त्वपूर्ण जबाबदारी काय असेल तर एवढी जबाबदारी आहे पत्नीचं संगोपन, पत्नीचं संरक्षण, आणि ते तरी पूर्ण करा असं प्रभूजीला बोलायला लागलेले आहेत.
तुझ विण आम्ही सकळ व्रता असारता भूमी भार धरी सिमोन. गात्रे कापती चळचळा सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला कपी विकळ जाऊ पाये.
असं बोलता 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 हनुमंतरायाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा व्हायला लागलेल्या आहेत. हात पाय थर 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 करतात. आता हनुमंतराय पडतात की काय अशी स्थिती झालेली आहे. आणि या स्थितीला भरतजी पाहतात काय होते, कस कसं होते, काय काय नाही, पुढचे वक्ते सांगतील. इथपर्यंत.
आताच असणाऱ्या अशा प्रकारची अग्निकर महाराज बालाजी महाराज यांनी असणारं उत्कृष्ट असणारं पाचव्या अध्यायाचं असणार अशा प्रकारचं महान असणाऱ्या अशा प्रकारचे त्यांच्या मुखामधून आपण असणारा अशा प्रकारचा अध्याय आतापर्यंत ऐकला. गोड असणारे निरूपण त्यांनी केलं. लक्ष्मण असणारा या रक्ताच्या थरामध्ये पडलेला आहे आणि सगळी वानर सेना त्या ठिकाणी थांबलेली आहे. सुग्रीव राजा आहे, नळ आहे, नीळ आहे, जांबवंत आहे, सर्व काही आहे. यांना सोडून या ठिकाणी राम का आला असावा असं त्या ठिकाणी विचार झाला.
देखता कपी त्याची नसी राम कर्मी कर भरताला मूर्छा पण दे भावाशी जाण विसरला
आतापर्यंत जे भरत होता ते
श्रीरामी.
अहो एवढी रामाची असणारी, एवढं रामावर असणारी भक्ती होती, एवढं प्रेम होतं, आपल्या देहाला विसरून गेलं. माणूस महाराज भजनामध्ये असणार दोन्ही पांडुरंग माझे उधळती रंग, एक चंद्रभागे तिरी एक वाळवंटी. कारण महाराज असताना आता दोन पांडुरंग कोणते? कारण महाराज असताना अशा प्रकारचे ना आपल्या हृदयामधला एक पांडुरंग, सर्वस्व रजशिंद विष्णू म्हणजे हृदयामधला एक भगवंत आणि एक महाराज असणारा अंतर्बाई, अशा प्रकारचे दोन्ही एका मखामध्ये मिसळले आणि आनंदामध्ये नाचू लागले.
नाटक क्रिया कर्म नाटक धर्म धर्म नाटक रूप राम भरत.
सत्यमा पडला.
अहो महाराज दोन्ही असताना महाराज आपला आपल्याला विसरून गेले. की
कपिनंदन झाला दिसतो परत श्रीराम.
लक्ष लावलं असताना महाराज अशा प्रकारचा आता हा असताना महाराज राम नसून भरतजी असावा असं त्या ठिकाणी.
कुळात जन्मलेला आहे त्याला मुळासकट मी छेदीन बाण सोडून. भरतजी म्हणू लागले,
तुझ उशीर होईल जरे
वा
तरी हे पस पर्वत बाणागे बैसोनिया रामशिरे क्षण मात्रागे पावविले.
हनुमंता हनुमंता, तुला जर उशीर झाला ना माझ्याकडे बाण आहे, पर्वतासकट तुला इथं बसवतो एका निमिषामध्ये, ते माझे डोळे झाकून उघडजेपर्यंत तुला रामाकडे पाठवून देतो म्हणाल्या.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान
हो संपाद.
आती गोड निरो
पुढची कथा अतिशय गोड गोड लघु रामायण आहे सज्जन हो, सर्वांना या ठिकाणी श्रवण करा असं नाथराम माऊली बोलू लागले.
चतुर एका जनार्दन करिता निज गुणानुकथन शब्दाची उपरीत होऊन निज रूपी लीन तो झाला.
चतुर एक जनार्दन त्या ठिकाणी असणार कोण लागली चला.
सवय निज रूपी लीन झाला
हो
तरी न राहे उभराय निज कथा गावया वैरा राहून ठेला साक्षेत्वे.
उधोला. खरोखर माझी जनार्दन माऊली शब्दामध्ये लीन होऊन आपण करता करविता पांडुरंग म्हणत जा. मी केला म्हण नका, निमित्ताचा धनी केला असे प्राणी माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. वेड्या तुझ्या हातात काय काहीच नाही म्हणले माणसाचं, कोणी नाही रे कोणाचे जाणे आहे एकल्याचे, तुझ्या हातात काय करता करविता पांडुरंग म्हणत जा असं बोलू लागले. हा
कदाचित चुकून जाये म्हणून अडवार आहे सरसाची लागल आहे परत नळे मात्रे.
हो, कदाचित चुकून जाओ गावबा पर्याय देतात तरी ते खरोखर माझी जनार्दन माऊली मला जाऊ देत नाही, जागी करून माझ्या हाती करून घेतली म्हणून माझं भाग्य थोर आहे. इथल्या खरोखर देगाव नगरीच्या महात्म्याचं, इथल्या इथे सगळ्या माय माऊल्याचं भाग्य मोठं आहे. एवढं कार्य आज नंदन नंदनवन आहे, त्या ठिकाणी ते अयोध्या आहे. खरोखर अयोध्यातला आनंद या ठिकाणी मिळू लागलेला आहे असं बोलतात.
तरी भरवसा नाही कुठे म्हणून श्रीरामाशी मत गाठे घालून ठेला अवचटी आती संकटी सांगिना.
वा गावोबा परिहार देवला माझी करता करिता माझी माऊली जनार्दन. किती आहे कृपाळू कनवाळू दिना लागी उद्धरणे किंवा कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मत.
तुम्ही संत जन.
माझ्या माऊलीनं कृपा केली आणि करून घेतली त्यांनीच, माझ्या हातचं काही नाहीये. गावबा बोलू लागली.
लागला जेथे जेथे
वा,
काही नसले मते, शोधून अहंबुद्धीची क्षणव्रत मज केले.
जिथं जिथं आहे ते मत लागलं. संतांच्या संगतीमध्ये देवाची प्राप्ती होते. मार्ग गती आकळा एवढंच साधन आहे मायबाप तरुण जाण्याचा उपाय.
श्रीपतेने पंते
तरली तरती हा भरवसा, नाम धारकांचा ठसा. बोला
नेने प्रेमाचे बोले,
वा,
प्रेम उजळ सखोले,
हा
चला चला.
नेने योजने बोल बोल, वक्ता केवळ श्रीराम.
अहो प्रेमाचं बोल असणारा माझं प्रेम नाही सांगता दाविता हो चित्त.
महाराज, अठ्ठावन्नची चिठ्ठी दिलेली आहे तुम्हाला.
भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
यात.
श्री गणेशाला वंदन करून आता कथेला सुरुवात करूया. माझी जनार्दन माऊली किती कृपाळू आहे, त्यानं माझ्या हातामध्ये लेखणी दिली आणि त्याने रामकथेची वधूणूक करून घेतलेली आहे म्हणतात.
याला.
रागण ठेविले जटायुषी
जटायूची आणि भगवंताची भेट झाली, दोघांचं साख्यत्व झालं म्हणजे मैत्री झाली. जटायू येऊन सनी भगवंतापाशी राहू लागले.
करीत विहाराशी सुमित्रे मारिले शंकराशी शूर्पणखा माता होय त्याशी लक्ष्मणाशी शेकवारी.
वन विहार करण्यासाठी लक्ष्मण गेले फळमुळ आणण्यासाठी, आणि लक्ष्मणाच्या हातामध्ये असणारे विजय खडग आलं, त्या जाळीवर घातलं, साम नावाचा शूर्पणखाचा मुलगा मारला गेला.
सौमित्रे केले विधान छेदिले नाटकार खर दूषणा गेली शरण राम लक्ष्मण मारावया.
स्वामी शूर्पणखानं कपट केलं, थोडक्यात सांगले कपट केलं आणि लक्ष्मणाची नवरी होण्यासाठी तयार झाली. लक्ष्मणानं नाक कान कापलं.
चौदाशे लक्ष्मण त्रिशिराने खर दूषण श्री राम लक्ष्मण आपण दारुण राण करुणे मारिले लागता क्षण मुक्त करुणी गणस्थान द्विजादान दिदरी.
एका असणारे भगवंताने न लागता क्षण चौदा हजाराला खरदूषण त्रिशराला मारलं.
कांतोळीशी श्रीराम त्याचे मारुले
रावणाला बाई म्हणली, दादा चौदा ऐंशी हजार बायका आहेत, पण सीतेची बरोबरी करणारे नाही, सीता हे तुला शोभणारी आहे. त्यावेळेस रावणानं कपट केलं महाराज, आपण वसाई झाला, मारीच नावाच्या राक्षसाला या ठिकाणी हरण केलं.
मायेचा बगरगे बाहेर राम करून गेला दुरी जटाई चरू गेला वनांतरी सीता सुंदरी.
एकली.
महाराज जटायू वनामध्ये चढण्यासाठी गेलेले लक्ष्मण फळमूळ आणण्यासाठी गेले. राम मारीचाच्या माग राम गेले. एकटी असणारी सीता रामा हरणानं रामाचा आवाज काढला आणि सीतेनं काही बोलून लावलं माग लक्ष्मणाला. एकटी सीता गोसाई होऊन आला आणि हरण केलं.
लक्ष ठेवले लक्ष्मण ऐकले मायामय वचना त्याचे करुणी छळ नदीला दौडून सीतेने.
रक्षकान लक्ष्मणाला ठेवलं असताना आवाज ऐकला सीतेनं रामासारखा आणि काही टाकून बोलली लक्ष्मणालाही पाठवलं.
रावण येऊन कपडे करी हरी जानकी सुंदरी जटायू धावला धड करीन त्याशी मारी रावण.
भगवान रामचंद्र युद्ध झालं, कपटानं जटायूला मारलं.
रामाला धावून तव जटायुषी होता प्राण क्रम करून त्याचे उदरण पुढे आपण चालिलय.
महाराज टाकेज नावाचं गाव आहे, तिथं जटायू आश्रम आहे महाराज जटायू. त्यावेळेस कपटानं रावणानं मारलं, अंगठ्यामध्ये मरण सांगितलं, अंगठा फोडा गेला असताना पंख होऊ पडले. त्यावेळेस राम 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 शब्द करीत जटायू पडलेला आहे. राम धावून आले, इथे येऊन पोहोचले हे दोघं. वाली सुग्रीवाचा असणारे भाऊ भाऊ होते, पण वैरत्व होतं महाराज. वालीनं सुग्रीवाला बाहेर घातलं होतं आणि आपण असणारं त्याची पत्नी राज्य हिरावून घेऊन राज्य करू लागलं.
श्रीराम रामाशी रामे पुराविले माशी मारुनी वाळीशी सुग्रीवाची साफिली.
हनुमंतराय म्हणले, हे पहा वालीला मारला, राज्य सुग्रीवाला दिलं आणि आम्हाला कुढावील हा शब्द भगवंताचा गेला.
वाली सुग्रीव राजा करुणी सीता सुनीशी खाजा करी पाठविला होता सांगा ते मन दिदनीय.
आणि सुग्रीवाचं भगवंताचं सख्यत्व झालं. वानर सेना गररररररर एक केले, शरण आला, वानर एक केले आणि समुद्रावर सेतू बांधला.
सीता करोनी आले आणि काही जाळिल्या
जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम नामाचा गजर करीत वानर अयोध्येमध्ये येऊन मिळाले महाराज. कोणी काही कुदा वस्तूचा नासधूस करू
अपराधाचा लोका समाजचा केवी मारूया.
कृपाळू भगवान एकाने केलाय, पण एवढ्याचा नायनाट कसं करावं?
श्रीराम दीनदयाळ स्वयं श्रीराम स्नेहाळ श्रीराम कृपा करून राम कृपाळ श्रीराम कृपेचा कोळा राम जीवितारी राम कृपा कोळा लोका समाज कोणी रामे जगाची उत्पत्ती रामे जगाची स्थितिगती रामे जगाची विश्रांती सचिन मूर्ती श्रीराम.
एकानं अपराध केलाय, एवढे मारून अशा प्रकारचं शिष्टाई मांडली गेली.
निरापराधी केवी मारू म्हणून चतुर बोलका.
एकानं अपराध केला, एवढ्याला मारून एवढा विचार केला आणि शिष्टाचार मांडलं. अंगदाला बोलून घेतले, चतुर नेटका शब्द आला की उत्तर देणारा अंगद वीर आहे महाराज. अंगदाला बोलून घेतले आणि रावणाकडे शिष्टाईसाठी पाठवले.
लंकापती मंड मांडली केली शाती राक्षसा.
अनेक प्रकारचा प्रयत्न करून ध्यान रावणाला शिकवलं महाराज, पण राजा रावण ऐकायला तयार नाही.
युद्ध झाले घोर मंत्र प्रसादी मोदर इंद्रजितादी महावीरा कुमरे कुमार मारिले.
युद्ध सुरुवात झालं, घोरांतर अशा प्रकारचं युद्ध झालं. कुमरे कुमार मारले गेले, राक्षस मारले गेले.
महाभाऊ कुंभकर्ण उभा विसरला दोन्ही बाणादिनाथ गानका पुनशिर कमळदान छेदिले.
महाभाऊ कुंभकर्ण राजा रावणाचा भाऊ आहे, याला उभं चिरून मारलं.
बंधू पुत्राचे दुःख भारी दाई मुखी शंक करी रावणा दुर्दशा थोरी सुरासुरी धाकट्यांताय
भाऊ मारला गेला महाराज. राजा रावणाला ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, दीड लाख पंतू, पावणे दोन लाख कापड पंतू, एवढ्या खपा.
शक्ती अद्भुत उतरली.
आणि या अनंत ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम यांच्या पुढे माझं काही चालणार म्हणू लागले. तो आपले हात हसणारे हाता घासू लागले, दात करकर खाऊ लागले, डोळे गरगर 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 फिरू लागला. हे पहा कोण
सुमित्र
बिभीषणाला पाठीशी घातलेला आपण पोटाशी असा गाढा लक्ष्मण, लक्ष्मणाचं वर्णन या ठिकाणी हनुमंतराया भरताला सांगू लागले.
मंत्री घेण्या त्रिपुटी प्रधान मागते अश्विनी अरुणाची ती आली काकुळा ते सुमित्रा.
मंत्र्याला घेऊन सोडलेली शक्तिमान लक्ष्मणाला काकुलती आली. हे पहा, धर्माची मुलगी म्हणून जागा द्या असं शक्तिमान म्हणू लागला.
माझा खिडकी
शक्तिमान बोल.
वंद्य होरी शरणागती अत्यंत कृपाली सुमित्रा शरणागत भावली अंगीकारी ब्रह्मशक्ती.
अशा प्रकारची असणारी ब्रह्मशक्ती शरण आली, लक्ष्मणाला दया आली.
कन्या झाली माझा जनगतीची अंगीकारी सुमित्रा अत्यंत कृपा भरित थारानी तरी धरनय्य.
कन्याचा जर तिच्या घरचा आधार तुटला तर आपल्या आई वडिलांच्या घरी येते, वडील तिला थारा देतात.
जरी उपेक्षी तरी लगी होईल उपवासी ब्रह्महृदय शक्तीची ब्राह्मणा माशी तिचा पूजाय.
आणि हिला जर परत करू, अपमान करू तर ब्राह्मणाला दिलेली शक्ती आहे ती आम्हाला पूजा आहेत. लक्ष्मणाने माथ्यावर बसल.
बीजमती उपेक्ष जीवे जाता शरणागत प्राणीसाठी रघुनाथ सुग्रीव कपी समस्ता प्राण्याची तसा नती.
शरणागत जर जीवे गेला तर भगवंताला सर्वांना नाही, आपोआप प्राण त्याग करतील.
मग माझे जरी काही व्रत शिवाय होय चुकवया सकला पाय जीवे पाहे विनटनाय.
मग माझं हे राहून तरी जीवित माझं काय, आणि शरणागतासाठी भगवान गेले तर मीही राहणार नाही.
संरक्षिता शरणागत सुखवानरा समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होती.
लक्ष्मण विचार केला, एका शरणागताचं जर रक्षण केलं, वानराला सुख, भगवंताला सुख, मला सुख.
रामवधीन रावण अभिषेकी विभीषणा सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचन रामाची.
राम रावणाला मारेल, राज्य विभीषणाला देईल, हे शब्द गेलेला आहे भगवंताचा, ते खरं करतील. ह्या जर शक्तीला मी जर जागा दिलो तर एवढं कार्य होईल.
एकल्या माझ्या जीवासाठी मुलासाठी प्रमाण कुणी राम जय जगतती माझ्या साठी होईनाया.
लक्ष्मण म्हणताना
सोडवणी आणि मान मान तत्काळ मारवार वर सांगितले विधान पाठी देवोनी पळालाया.
आणि धनुष्यबाण घेऊन रावणाच्या पाठीमागे लागला. रावणाला पाठ देऊन पळून गेला.
पळाल्यावर राम राम सर्वदा करी गाऊ यायचा रामणी कर्ण भाव देखिना हरी.
रावणाला पळून लावला रणभूमीतून. भगवान विजय झाले, रावण पळून विजयी झाला. महाराज भगवान परत आले. लक्ष्मणाला पुरवळ शक्तीमध्ये ताकद असलेली नाही याची. ते मोबाईल मोबाईल ठेवा मोबाईल. आता आमच्या इथे एका बाईचा जीव गेलाय मोबाईलमुळे. सांगू का तुम्हाला, जीव गेली संसार उठलाय. असाच एक म्हातारा लागलं माग मुलाच्या, सांगून आता धावता जाता म्हातारा लागलं मोबाईल घेऊन दे, मोबाईल घेऊन दे. मुलाला मोबाईल घेऊन दिला. मुलाला मोबाईल घेऊन दिला की बाहेर टॉयलेटला जाताना मोबाईल खिशात ठेवून गेलं. गेलं की पोरं त्याला चिडून आले. पोराला दाखवायचं पोरायला गावातल्या. असं बसलं की पोरं मोबाईल करायचे, ह्याने घेऊन कानाला लावायचं, हलवून उठ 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 म्हणायचे, उठायचं नाही यायचं परत घरला. असं चार रोज केले सारखं. मुलाला म्हणला अरे मला मुलं बसूच देणार. गेले की उठ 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 म्हणतात. बाबा तुम्हाला शिवाय येणार का? आता काही शिवाय द्या तोंडाला येईल ते. अजून गेलं टॉयलेटला एका दिवशी, टॉयलेटला गेले, तांब्या ठेवले, बसलं की फोन आला. फोन आला की ह्यानं उठ उठ म्हणण्याच्या आधी शिव्या सुरू केल्या, आयलान मायलान काय बी म्हणून. असं शिव्या सुरू केल्या की एक तासानं मुलगी घरला आणलं. ते जावयाचा मोबाईल होत. जावयानं फोन केला तर ह्याला कुठं कळालं? जावयानं केलेला कळालं नाही. तुझ्या आईला माईला अमकं अमकं शिव्या दिलं, मोबाईल वापरू नका बोला.
ब्रह्माचा लौकिक धर्म बंधूंचा उठवावया.
अशा प्रकारचा असणार.
वेगी उपाय सांगा मान मंगला उठवावया.
लक्ष्मणाला आपल्या मांडीवर घेतले लक्ष्मणाचा डॉक्टर आणि सुषेण वैद्यराजाला बोलवले. वेगळी उपाय
सुशील म्हणजे सुबुद्धी अरविंदादी औषधी शक्ती भेदली औषधी मिळवावया.
सुषेण सूर्य उगवण्याच्या अगोदर औषधी आणल्या की लक्ष्मण उठला.
पर्यशी मी आलो देतो उत्तर मार्गी जाता अरविंदा देखून आलो तेथा तव अद्भुत देखिली.
औषधी माकड पाला खाणारा औषधी दिसत नव्हत्या, ज्ञान नव्हतं, डोंगर उपडलो. घाई घाईने जात असताना तुझा बाण आला, बाणाला मान देऊन इथं आलो.
राम राम रूप भरमले चित्त बोल बोल बहुत तो क्षमा करो रघुनाथ मरकट उदाता वेगी.
भगवान खडतर बोल बोललो मी, भरताला राम समजून मला क्षमा करा. बोललाय भरत.
भरताला कुठं नंदीग्रामाच्या ठिकाणी आणि भगवंतापाशी हनुमंतराय क्षमा मागू लागले.
देखोनी तुझा श्रम अत्यंत झाला विश्राम, मने विसरलो गगन मन धर्म सर्व श्याम राम.
भरताचा आश्रम पाहिला रामा, मनाच्या ठिकाणी आनंद वाटला. जाणं येणं औषधी आहेत जवळ, लक्ष्मणाला उठवायचा हे सुद्धा विसरलो.
पक्षी सिद्धांत बोलत देवी राजवीरा वेदांत, सरस्वती चित्त भरमित सरस्वती ते विरावला.
भरताच्या आश्रमामध्ये पक्षी सिद्धांत बोलतात, सरस्वती गायन करते, वेदांत बनवलेला आहे, मौलावलेला.
सांडून सकळ मत्सर भरताश्रमी निरंतर भूते वर्तती एकत्र निर्मत्सर.
मच्छर नाही, मच्छर सोडून वाघ आणि गाय एका ठिकाणी पाणी पितात, सरप मुंगूस एका ठिकाणी खेळतात, अशा प्रकारचा द्वैत राहिलेला नाही तिथं.
जय राम श्रीराम.
कपिशी नाटवे कपिलावरा हनुमान झाला मूर्छापन, देहाचे भान विसरला.
प्रथमतः गणपतीला स्मरून कथेला सुरुवात झालेली आहे. कथा पवित्र आहे आणि त्या ठिकाणी सांगितलं भरताचा अति आग्रह असल्यामुळे हनुमंतरायानं सांगायला सुरुवात केली, ते विसरून गेले मी मारुती आहे. अशा प्रकारे विसरत असता खरोखर अशा प्रकारे सांगितलं की ती सर्व अवस्था सांगितली, राम कोठ आहे, काय घडलं, कसं घडलं, किती प्रेम आहे याबद्दलची ऐकून भरताना अशा प्रकारे ऐकून घेतली. दोघंही अशा प्रकारे आपापलं पण विसरून गेले म्हणून सांगितलं.
देखुने कपीची अवस्था भरत ओसंडला चित्ता, श्रीराम गुण किती ऐकता, विस्मित चित्ता होणे.
त्या ठिकाणी सांगितलं की या मारुतीला बघितलं भरतानं आणि भरतानं बघितलं बाबा रे हे काय झालेलं आहे. कारण या ठिकाणी सांगितलं मी स्वतःला भरत म्हणत होतो आणि मी स्वतःला भरत त्याचा भाऊ म्हणत होतो म्हणले, पण काय झालेलं आहे म्हणले की मी फक्त माझ्या तुलनेमध्ये त्याचा भाऊ आहे ही योग्यता बघित होतो, पण माझ्यापेक्षा ती कथा सांगत असता मारुतराय काय झालेत म्हणले की आपले पण विसरून गेले. आणि त्या ठिकाणी सांगितलं फार अशा प्रकारची अवघड अवस्था झाली, किती प्रेम करतात हे रामावर याबद्दलचं प्रदर्शन मिळालं म्हणतात.